शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये भुईमुगाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते आणि ती लागवड केल्यानंतर शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पन्न मिळत नाही भुईमुगाचं. आणि इतर शेतकऱ्यांना असं वाटतं की मग विकत शेंगा घेतलेल्या कधीही चांगल्या, का तर उत्पन्न मिळत नाही. पण मित्रांनो, उत्पन्न कसं मिळवायचं आणि जास्त प्रमाणात शेंगा लागल्यानंतर आपण उत्पन्न मिळवू शकतो, पण त्यासाठी आपण अगोदर काय केलं पाहिजे, प्लॉटची मशागत कशी केली पाहिजे, लागवड कोणत्या पद्धतीने केली पाहिजे, खतं कोणती वापरली पाहिजेत, या संदर्भातली संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तरी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं मित्रांनो पाठीमागं पाहू शकता, हा bhuymug टोकायचा चाललेला आहे. इथं पाहू शकता मित्रांनो, हा गादी वाफा तयार केलेला आहे आणि अशा पद्धतीने या मावशी प्रत्येक होलमध्ये दोन दोन बिया एक विथीच्या अंतरावरती कशा पद्धतीने घालतायत पाहू शकता. ही JL 24 व्हरायटीची लागवड मित्रांनो चाललेली आहे. कमी कालावधीमध्ये 3 दाण्यांचा कमी कालावधीमध्ये येणारा हा वाण आहे आणि ह्या माळरानामध्ये चांगल्या पद्धतीचं हे माती पाहू शकता, पूर्ण माळरान तांबडी माती आहे आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न देते. 80 ते 120 पर्यंत एका ढाळ्याला शेंगा मित्रांनो लागतात. पण याचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने केलं तर एवढ्या प्रमाणात शेंगा लागतात, नाहीतर एक 10 ते 12 शेंगांमध्येच उत्पन्न आपल्याला थांबवावं लागतं. तर मित्रांनो, या ठिकाणी शेती करत असताना पाठीमागे गादी वाफा संपूर्ण केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे गादी वाफ्यावरती लागवड मित्रांनो चाललेली आहे. आणि हे गादी वाफे कशा पद्धतीने केलेले आहेत तर 4 फुटी सरी सोडलेले आहे. आता मी सुरुवातीला तुम्हाला याची आंतरमशागत काय केलेली आहे आणि खत किती वापरलेलं आहे, बियाणं आणि खत याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. तर गादी वाफा कसा तयार करायचा चाललेला आहे हे तुम्हाला आपण दाखवूयात. मित्रांनो, या सुरुवातीला या प्लॉटची नांगरट केली होती, खोलवर नांगरट करून घेतली. खोलवर नांगरट झाल्यानंतर या 10 गुंठ क्षेत्रासाठी आपण 4 ट्रॉली शेणखत वापरलेला आहे मित्रांनो. शेणखत वापरल्यानंतर रोटर मारून घेतलेला आहे. रोटर मारून मित्रांनो रानाचं काय होतं की माती भुसभुशीत होते, पण 1 फुटाच्या खालची माती तेवढीच आवळली जाते. मग त्यासाठी आपण काय केलं, रोटरच्या नंतरनं एक फनपाळी दिलेली आहे, जेणेकरून माती खालची माती जी आहे ती भुसभुशीत झालेली आहे. त्याच्यानंतर 4 फुटी बेड सोडलेला आहे मित्रांनो. आणि हा बेड कशा पद्धतीनं पाठीमागे हे प्लेन करतायत आपले शेतकरी या ठिकाणी, अशा पद्धतीनं हा बेड सरी ओटवल्यानंतर ना त्याचा बेड आपण अशा पद्धतीनं करून घेतलेला आहे मित्रांनो. आणि साखळी वाफा पद्धत केलेली आहे माळरान असल्यामुळं, जेणेकरून हा बेड संपूर्ण हे पाहू शकता, हा वरंब आहे, हा वरंब्याची उंची आहे आणि ह्या वरंब्याच्या उंचीला खाली हा गादी वाफा झालेला आहे. पाणी आतमध्ये सोडल्यानंतर ह्या वाफ्याच्या लेवलला इथं पाणी जर आलं तर हा संपूर्ण वाफा भिजून जाणार आहे आणि वरून वरती टोकलेला bhuymug सगळा उगवणार आहे. तर याच्यातून उत्पन्न जास्त प्रमाणात कसं मिळतं मित्रांनो, की ही जी माती आहे ही संपूर्ण भुसभुशीत माती आहे. भुसभुशीत माती असल्यामुळे भुईमुगाच्या शेंगांना काय असतं की जे गाठी तयार होतात, तुम्ही पाहू शकता. भुईमुगाचा ढाळा उपडल्यानंतर मुळांना ज्या गाठी असतात त्या गाठी जेवढ्या जास्त प्रमाणात खोलवर जातील तेवढ्या जास्त प्रमाणात आपल्याला उत्पन्न मिळतं. पण जर रानाचं आपलं भुसभुशीत नसेल, रान कठीण असेल किंवा सपाट वाफ्यावरती जर केलं तर सपाट वाफ्यावरती एक 4 बोटापर्यंतच खोलवर माती असते. तर ह्याची एक वितीपर्यंत मित्रांनो खोलवर माती आपल्याला गादी वाफ्याची मिळणार आहे. आपलं दरवर्षी आपण एका गुंठ्यामध्ये 2 पोतीचा ॲव्हरेज ह्या अशा पद्धतीनं मित्रांनो काढत असतो. पण ही शेतकऱ्यांपर्यंत माहिती गेलीच पाहिजे, त्यासाठी आपण हा व्हिडिओ मित्रांनो बनवत आहे. हे पाठीमागे पाहू शकता अशा पद्धतीनं गादी वाफा केलेला आहे. आता याच्यामध्ये खत कोणतं वापरायचं मित्रांनो, तर मित्रांनो खत कोणतं वापरायचं, खत सुरुवातीलाच आपण पेरणी करत असतानाच इथे पाहू शकता मित्रांनो आपण खत टाकून घेतलेलं आहे. हे सुरुवातीलाच खत टाकायचं आहे मित्रांनो, जेणेकरून खत लागायला वेळ जातो. त्यामुळे सुरुवातीला जर खत टाकली तर पिकाची मुळी बाहेर निघेपर्यंत खत लागायला सुरुवात होते आणि पीक जोमानं उचलतं. तर या ठिकाणी पाहू शकता हे भूमाताचं रिअल हे आपल्या भुईमुगासाठी अतिशय फायदेशीर मित्रांनो ठरतो. का तर याच्यामध्ये हे जे आपण पाहू शकता फर्टिलायझर ऑल क्रॉप्स लिहिलेलं आहे मित्रांनो, आणि हे स्पेशल जिप्सम घटक मित्रांनो सर्वात मोठ्या प्रमाणात आहे. आणि जिप्सम घटक काय काम करतो तर जमिनीमध्ये आपल्या खोलवर जमीन भुसभुशीत ठेवण्यासाठी आणि भुईमुगासारख्या पिकांना जमिनीमध्ये वाव मिळण्यासाठी हा जिप्सम घटक काम करत असतो. सर्वात महत्त्वाचा हा जिप्सम घटक असल्यामुळे हे भूमाताचं रिअल जे आहे ते आपण भुईमुगासाठी वापरलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये मित्रांनो पाहू शकता 1 2 3 4 5 6 7 7 प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य घटक ह्या खतामध्ये असतात मित्रांनो. त्यामुळे आपल्या मातीसाठी अतिशय उपयुक्त असं हे खत आहे मित्रांनो. भुईमुगाची लागवड करणार असाल किंवा केली असेल तरी तुम्ही हे वापरू शकता मित्रांनो. हे वापरल्यानंतर तुम्हाला चांगला त्याच्यातून नफा मिळणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण लागवड केलेली आहे. टोकन कशा पद्धतीने केलेले आहे हे सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. जर तुम्ही ही पद्धत वापरली आणि अशा पद्धतीने जर लागवड केली तर निश्चितच तुम्ही गुंठ्याला 2 पोते ॲव्हरेज 100% मित्रांनो काढू शकता. याच्यानंतरची आपण संपूर्ण माहिती प्लॉटमध्ये मी जे काय काय करणार आहे ते प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती या भुईमुगाचे आणि गुंठ्याला 2 पोते उत्पन्न काढण्याचं रहस्य काय आहे हे तुम्हाला नक्की समजेल. तर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.